मराठा आरक्षणाच्या नावाखाली सगळ्याच राजकीय पक्षांनी व त्या राजकीय पक्षातील नेत्यांनी त्यांची स्वतःची राजकीय भाजून घेतली पोळी. म्हणून आताच्या घडीला मराठ्यांनो या सगळ्या पक्षाला लावून टाका गोळी. मराठ्यांच्या जीवावर फक्त या राजकीय पक्षातील नेत्यांनी स्वतःचा वैयक्तिक केला फायदा. सांगा, कोणत्या राजकीय पक्षातला नेता असा म्हणतो की मराठ्यांचा सगळे सोयरे लागू करा कायदा? मराठ्यांनी सगळ्याच राजकीय पक्षातील लोकांचं एक निष्ठेने काम केलं म्हणून त्यांनी मोठ्या मोठ्याले बंगले बांधले आणि घेतल्या गाड्या घोड्या. आणि आता मराठा आरक्षणात तेच लोक करताना दिसतात खोड्या. आता तळागाळातील मराठ्यांनो तुम्ही एकत्र या, त्याशिवाय आपल्याला सरकार नाही पावत. पक्ष गिक्ष गेला तेल लावत. आता फक्त दिखाऊपणासाठी हे लोक खोट्या आरक्षणाची लागले आहे ढोलकी वाजू. पण सांगा, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटलं पाहिजे अशा कोणत्या राजकीय नेत्याने प्रामाणिकपणे मांडली बाजू? यांना फक्त हाणामाऱ्या करायला आणि सतरांच्या उचलायला मराठा समाज सगळ्यात पाहिजे पुढे. आणि मग एकदा की त्यांचं काम झालं की मग हे मोकळे मराठ्यांना लावायला घोडे. मराठ्यांनो आता या राजकीय लोकांची ओळखायला शिका खेळी. या लोकांच्या भूलथापांना अजिबात पडता कामा नये बळी. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत सगळ्याच राजकीय पक्षाचे काम करणं बंद करा, नाहीतर आपल्याच हाताने आपण एक दिवस वाजून घेतल्याशिवाय राहणार नाही बारा. आताच्या घडीला समाजापेक्षा जर आपण राजकीय पक्षाला व त्या राजकीय पक्षातील नेत्यांना समजायला लागलो बाप, तर येणारी पुढची पिढी आपल्याला कधीच करू शकणार नाही माफ. कधीतरी जातीवंत मराठा असल्यासारखे वागा, तेव्हा आपण मजबूत करू शकतो आरक्षणाचा धागा. हे लोक मराठा आरक्षणाच्या नावाखाली दोन तोंडाने बोलतात आणि एकमेकांना खोटे खोटे घेतात चिमटे. साऱ्या मुलकाचे हे लोक आहे भामटे. मराठ्यांनो तुम्ही फक्त एकजूट व्हा, मग बघा कसे करतात हे लोक चाळे. जर यांनी केले चाळे तर त्यांचे डायरेक्ट करून टाकायचे तोंड काळे. वेळोवेळी मराठ्यांना या लोकांनी फसवलं, वारंवार खोट्या आरक्षणाची मारली सही. आता मराठा सावध झालाय, मराठा काय धोत्रावर हीन करत नाही. मराठ्यांना घेण्यासाठी कोणी किती ताकद लावा कंबर कसून, पण मराठा आरक्षण घेणार ते पण विरोधकांच्या छाताडावर बसून. पुन्हा एकदा अंगात सळसळू द्या मर्द मराठ्यांचं रक्त, आणि त्याची आता गरज आहे सक्त. मराठा आरक्षणाच्या काही लोक मुद्दाम पुसायचा प्रयत्न करत आहे वाटा, त्यांना दाखवून द्यायची वेळ आली आहे. एक मराठा कोटी कोटी मराठा. व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. एक मराठा कोटी कोटी मराठा. धन्यवाद.